पाणीपट्टी हे पाणी वापर संस्थेच्या खात्यावरती भरली जाईल आणि खात्यावरून ती पाणीपट्टी संबंधित विभागाला आली जाईल. याच्यामध्ये पाणीपट्टी भरल्यानंतर तुमचं जर शंभर टक्के पाणीपट्टी भरलेली असेल तर त्यावेळेचा शासन निर्णय जो असेल चाळीस टक्क्याचा पन्नास टक्क्याचा एवढी रक्कम ही आपल्याला परतावा म्हणून त्या संस्थेला देता येते. आजपर्यंत आपली लाखो रुपयाची पाणीपट्टी ही आपण धोंबलकिवडी प्रकल्पाला दिलेली आहे. याच्या मधून परतावा अशी काय अजून आपल्याला सोयी काय मिळाली नाही. आपले पैसे गेले ते सगळे जमा झालेत. म्हणून आज शासनाने एवढा मोठा उभारलेला एक संधीचा फायदा आपण घेतल्याशिवाय राहायचं नाही. प्रत्येक गावात या पाणी वापर संस्था सक्षमरित्या चालल्याच पाहिजेत. भविष्यातील धोका असा आहे, तुम्ही जर नाही चालवलं तर काय होईल, जास्त वेळ काही घेत नाही, परंतु आज प्रकल्पामध्ये प्रायव्हेट कंपन्या भरू शिरू पाहत आहेत. जर तुम्हाला जमत नसेल तर ते व्यवस्थापन आम्ही करतो. जर हे आपण चालवलं नाही, दोन हजार पाचचा कायदा सांगतो की शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या व्यवस्थापनासाठी या पाणी वापर संस्था चालवल्या जाय पाहिजेत. कायद्याच्या पुस्तिका ह्या त्या त्या संबंधित संचालकांना, अध्यक्षांना पोच केल्या जातील. मोकळ्या वेळात आपण बाकी काय वाचण्यापेक्षा एकदा जर कायदा वाचला तर आपण किती सेफ आहोत त्यामध्ये तर हे लक्षात येईल. हक्काचं पाणी घ्यायचं असेल तर त्या पाण्याची वेळेत मागणी झाली पाहिजे. जून जुलैला धरण भरल्यानंतर ज्यावेळेस आपला धरणाचा कोटा मंजूर होतो त्याच क्षणी आपल्या अध्यक्षांनी आपली मागणीपत्र हे त्या हंगामाचं देणं गरजेचं आहे. प्रत्येक हंगामाच्या सुरुवातीला आपण तो कोटा, आपली पाण्याची मागणी जाणं गरजेचं आहे आणि त्या मागणीनुसार तुम्हाला ता-, शासन तारखा कळवेल आणि त्याच तारखेला तुम्हाला पाणी मिळेल. आज मितीला काय परिस्थिती आहे की ज्यावेळेस आपला तिथं मन-, अ, नियोजन मंडळाच्या तारखा ठरतात त्यावेळेस आपल्याला पाणी मिळत, मिळतं, पण त्या पाण्याला आपली ज्वारी जळालेली असते किंवा ऊस अगदी कुचमलेला असतो. अशा कंडिशनला पाणी देऊन त्या पाण्याचा किती उपयोग होतो हे सर्वांना माहिती आहे. मग आपली हा मागणी काय असते की आम्हाला वेळेत पाणी द्या, भले दोन पाणी द्या पण ते वेळेत द्या. पण ती वेळ ठरवण्याचे अधिकारच आपल्या हातात आले आहेत की आपण सांगायचे पाण्याची गरज कधी आहे, मग त्या गरजेनुसार आपलं नियोजन होईल. आणि ही चार महिना आधी सांगितल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना त्याचं नियोजन करता येतं आणि त्या नियोजनानुसार जिथं पाणी वापर संस्था आहे त्या पाणी वापर संस्थेला प्रामुख्याने पाणी देता येतं. हे पाणी वापर संस्थेचा खरा पाया आहे. दुसरी गोष्ट की आज पाणी आपण ओपन कॅनल बघतोय, भविष्यात ओपन कॅनल किंवा ओपन पाट नसतील तर हे बंदिस्त पाईपलाईन असेल. बंदिस्त पाईपलाईन झाल्यानंतर पाणी द्यायचं कुठं, तर आपलं पाणी पाक फलटणपर्यंत जाऊ शकतं पाईपमधून. पण अशा वेळेस आपण पाणी वापर संस्थेचा आराखड्याचा नकाशा तयार केलाय, त्या नकाशाच्या बाहेर आपण पाणी देणार नाही. भविष्यात जरी बंदिस्त झालं पाणी आपल्याकडे शिल्लक दिसलं तरी जे लाभधारक आता आपल्या नकाशात आहेत तेच लाभधारक हे आपले कायमस्वरूपी लाभधारक असतील. याच्यामध्ये जर पाणी वापर संस्थेला वाटलं तर तिच्या आराखड्यात बदल करण्याचा कायद्यात तशी तरतूद हे पाणी वापर संस्थेसाठी केलेलं आहे. कुणी करायचं आहे? संस्थेनं करायचं आहे आराखड्यात बदल. म्हणजे कमांडच्या बाहेर पाणी द्यायचं असेल आपल्या कमांडमधलं तर तो अधिकार हा पाणी वापर संस्थेचा राहील.
अशा पद्धतीच्या अनेक तरतुदी या पाणी वापर संस्थेमध्ये केलेल्या आहेत आणि या सक्षमरित्या ही संस्था आपल्याला चालवावं लागतील. वेळ खूप झालेला आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे आणि जे आज ताथोड्यावरून सुद्धा टीम इथं उपस्थित आहे त्यांचाही हा विषय होता की आम्हाला हे पाणी मिळालं पाहिजे. जी आजची गडबड झाली तुमची की त्यात आमचं नाव नाही, आम्हाला पाणी मिळावं, ती गडबड पुढच्या वर्षी न होण्यासाठी तुमच्या संस्था सक्षमरित्या चालू पाहिजेत, तुमच्या संस्थेचं लेटर पॅड पाहिजे आणि तुमची लेटर पॅडवरच मागणी केली पाहिजे. ही जर तुम्ही अगोदर केलं तर परत तुमची होणारी दगदग थांबून जाईल. मग याच्यासाठी सर्वांनी जागरूक राहायचे. आपलं पाणी हे आपल्या तालुक्यात राहावं, आपल्या गावासाठी राखीव राहावं. भले आपलं पाणी आता माळात फिरत नसतील, काही कामं अपूर्ण असतील, आपण ओढ्यामधून घेतोय, पण प्रकल्पाचा ओढा हा स्रोत नाहीये. प्रकल्पाचा स्रोत हा तुमच्या लाभ क्षेत्रातील पोटपाट असतील, बंदिस्त पाईपलाईन असेल, तिथून तुम